विचार कुठला विचार करायला सांगतात? या संसार रूपी भवसिंधू सागरातून तरून जायला सांगतात. कारण की संसार म्हटलं आणि संसारामध्ये व्यसन भरपूर आहेत. व्यसन म्हटल्याच्या नंतर तुमच्या समोर येतं ते म्हणजे कुठलं व्यसन? दारूचं व्यसन. माईबाप जीवनामध्ये आल्याच्या नंतर भगवंताचं नाव घेत जा, व्यसन करत जाऊ नका. आता व्यसन म्हटल्याच्या नंतर तुमच्या समोर दारूचं व्यसन आलं, दारू काही पीत जाऊ नका, कारण की दारून संसाराचा पूर्णपणे वाटोळं होतं. पहा माईबाप, दारून माणूस कसाही वागतो, काहीही करतो, कसाही वागतो, काहीही बोलतो. पण एक खरंय, दारू पिलं की माणूस खोटं जरी बोलत असला तरी त्याला खोटं त्याच्याकडून लपत नाही. दारू पिला का माणूस खरं आणि सत्य बोलतो. पहा माईबाप, आम्ही असंच सहज कार्यक्रमाला गेलो, कार्यक्रम वगैरे झाला आणि आम्ही वापस येत असताना एक बाबा होते, ते आमच्या गाडीला आडवे झोपले. आडवे झोपले, आम्ही गाडी थांबवली. थांबवल्याच्या नंतर आम्ही गाडीतून उतरलो. आमच्या अंगावरती पांढरे कपडे होते. ते म्हटले की का हो तुम्ही महाराज लोक दिसताय. मी म्हटलं हो आम्ही महाराज लोक आहोत. बाबा तुम्हाला झालंय काय, तुम्ही आमच्या गाडीला असं आडवं का पडलात? त्यावेळेस बाबा सांगतात की का हो ऐका ना, तुम्ही येण्यापूर्वी 5 मिनिटं अगोदर मी वॉशरूमला गेलो, वॉशरूम वरून आलो आणि आल्याच्या नंतर मला काही सरळ होता येई नाही. तो काय म्हटला, मला सरळ होता येई नाही म्हणून मी या ठिकाणी पडलो. पहा माई बाप, आम्हाला वाटलं आता बाबांचं फार मोठं दुखणं दिसतंय. आम्ही काय केलं, बाबाला उचललं आणि गाडीत टाकलं आणि हॉस्पिटलला घेऊन गेलो. गेल्याच्या नंतर बाबांना डॉक्टरांनी संपूर्णपणे चेक केलं. बाबांचे रिपोर्ट आले. ते डॉक्टर आमच्या समोर आले आणि ते डॉक्टर म्हणतात की बाबा अहो महाराज, तुम्ही या पेशंटला आमच्यापर्यंत आणलं, आम्ही त्यांना चेक केलं, परंतु यांना काहीच झालेलं नाही. मी म्हटलं काहीच कसं झालेलं नाही, यांना सरळ होता येई नाही आणि तुम्ही म्हणताय काहीच झालेलं नाही, असं कसं बरं? त्यावेळेस डॉक्टर आम्हाला म्हटले, डॉक्टरांनी देखील छान उत्तर दिलं. डॉक्टर आम्हाला म्हटले, अहो ऐका, हा एवढा दारू पिलाय, एवढा दारू पिलाय, दारूच्या नशेमध्ये हा बाथरूमला गेला, बाथरूमला गेल्याच्या नंतर यानं शर्टचं बटन पॅन्टच्या हुकमध्ये गुंतवलंय, मग मला सांगा याला सरळ कसं होता येईल? माय बाप, दारू पिऊ नका, दारूनं माणूस कसाही वागतो. पहा, दारू जर पिली आणि माणसाचा संसाराचं संपूर्णपणे वाटोळच होतं. पहा, एक उदाहरण आठवलं म्हणून तुम्हाला सांगून जाईल. एक कुटुंब होतं आणि त्यातला जो मेन माणूस होता तो दारू प्यायचा. काय प्यायचा? दारू प्यायचा. माई बाप रोज दारू प्यायचा. आता दारुड्याच्या बायकोचा दारुड्यावरती विश्वास कधीच बसत नाही मायबाप. तो कधी आपल्या घरातून सोनं नाणं, बायकोचे दागदागिने, काही पैसे असेल, काही एखादी वस्तू असेल, कधी नेईल आणि विकून त्याची दारू पेल हे काही सांगता येत नाही. त्या दारुड्याच्या बायकोनं काय केलं होतं, दिवाळीवरून येताना एक शेळी आणली होती. काय आणली होती? शेळी आणली आणि तिनं अशी गोठ्यामध्ये बांधली. बांधल्याच्या नंतर आता तिला माहित होतं माझा नवरा दारुडा आहे, माझा नवरा कधी शेळी नेईल आणि कधी त्याची विकून दारू पेल हे काही सांगता येत नाही. ती काय करायची, झोपताना कशी झोपायची, शेळी दिसली पाहिजे अशी झोपायची, ती खिडकीमध्ये झोपायची. पहा माई बाप, हा रात्री 2 वाजता उठला. किती वाजता? 2 वाजता उठला. सर्व मित्रांना त्यांनी फोन केला की का रे सर्व तुम्ही आपण ज्या ठिकाणी बसतो, ज्या ठिकाणी आपला अड्डा आहे त्या अड्ड्यावरती या, तिथं तुम्ही जमा, मी तुम्हाला सर्वांना सुंदर अशी पार्टी देणार आहे. आता मित्र पार्टीच्याच पाठीमागं पळाले. पार्टीच्या पाठीमागं गेले. गेल्याच्या नंतर यानं ती शेरडी घेतली. काय घेतली? ती शेळी घेतली. घेतल्याच्या नंतर हा गेला, त्या शेळीची सुंदर अशी पार्टी केली. काय केलं? सुंदर अशी माईबाप त्या ठिकाणी पार्टी केली. पार्टी केल्याच्या नंतर घरी आला, झोपला, 2-3 तास झोपला. सकाळी उठला आणि उठल्याच्या नंतर दात घासण्याकरिता बाहेर आला. गोठ्यावरती बसला. त्याचं सहज लक्ष त्या गोठ्याकडे गेलं. कुठं गेलं? थोडस बोलत चला, मला माहितीये तुम्हाला बोलता येतंय, थोडस बोलत चला. गेले 1-1.5 तास झाले, मी एकटीच बोलते, तुम्ही काहीच बोलला नाही. बोलताना आता त्याचं लक्ष कुठं गेलं? गोठ्याकडे. गोठ्याकडे गेलं. त्यानं पाहिलं की ती शेळी आहे तशीच त्या ठिकाणी उभी आहे. पहा माई बाप, त्याला विचार आला, त्यानं बायकोला आवाज दिला की का ग ऐक ना म्हणे, अहो काय झालं? अरे ही शेरडी इथंच कशी काय? तो काय म्हटला, अरे ही शेरडी इथंच कस काय? त्यावेळेस त्याची बायको काय म्हटली माहितीये का, अहो शेळीचं जाऊ द्या मरू द्या, तुम्ही रात्री 2 वाजता आपलं काळं कुत्रं कुठं घेऊन गेले होते? म्हणजे मला सांगायचंय काय, एवढी दारू पिला, एवढी दारू पिला, दारूच्या नशेमध्ये याने कुत्र्याची पार्टी केली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून मायबाप दारू पिऊ नका. जीवनामध्ये आल्याच्या नंतर चांगले कर्म करत जा. पहा मायबाप, तुम्ही आला या मृत्यू लोकामध्ये जन्माला, जाताना तुम्ही एक सुईच्या टोकावर बसेल एवढी माती सुद्धा वरती नेणार नाही. काय सोनं चांदी नाही, माती देखील तुम्ही वरती नेणार नाही. मग गर्व कुठल्या गोष्टीचा करताय?